हॅलो.
हा, बोला ना.
कुठे आहे तुम्ही?
मी आता घरातच आहे ना.
हो का?
हो.
बरं, मी काय म्हणते, तुमच्याकडं ना खूप अर्जंट काम होतं माझं, येतं का?
माझ्याकडे?
हो.
कुठे यावं लागेल?
तुम्हाला माहिती नाही का मी नेहमी कुठं बोलवते?
हा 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 हा.
तिथंच या.
त्या आंब्याच्या झाडाखाली का?
आंब्याच्या झाडाखालीच बघा. आणि मी काय म्हणते,
बोला ना.
ते गणपतरावला बी सोबत घेऊन येता का?
नाही नाही, त्याला काडी लावा, त्याचा माझा काहीच संबंध नाही. तुम्ही मागता मला बोलवा.
जाऊ द्या मग, लावा काडी त्याला.
हा.
एक काम करा मग, तुम्हीच या.
हा.
किती वेळात येता?
मी 2 मिनिटात येतो, 2.
<laughs> एक्सप्रेस गाडी आहे वाटतं तुमची. हा, बरोबर आहे. बरं ठीक आहे, या मग, ठेवते मी फोन. हा, वाट बघते हा तुमची मी.
ओके. अहो, वाट बघूच नका, पोचलोच मी.
<laughs> ठीक आहे, या मग. हा.
चला बाबा, सुंदरीने बोलवलंय मला. सुंदरी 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 सुंदरी.
अरे बापरे, आलात तुम्ही?
हो हो हो.
आणि सुंदरी सुंदरी <laughs> खूप छान गाणं, इतकं छान गाणं म्हणलं की मला लय आवडलं बघा.
हो ना.
आणि कशा आलात तुम्ही एवढ्या लवकर? काय पायाला काही टायर बिअर लावलं काय, कसलं घसरत यायचं?
तुमच्यासाठी टायरच लावला होता मी.
हो, हो. तुम्ही तर आज लयच भारी दिसताय बरं का, एकदम कडक.
अहो, तुम्हाला भेटायचं म्हणजे कडकच राहावं लागतं ना.
हो का?
हा हा.
आणि गॉगल बिगल, बापरे.
मग थोडं असं हँडसम दिसलं पाहिजे ना.
हा, ते पण आहे.
हा.
माझ्यासमोर यायचं म्हटलं तर हँडसम बनूनच येता तुम्ही नेहमी. आज पण आलात, चांगलं झालं बरं का. आणि तुम्हाला असं हँडसम बघितल्यावर मला पण लय भारी वाटतंय बघा, एकदम भारी.
हा, असं.
बरं, मी काय म्हणते,
हा.
माझं एक काम होतं तुमच्याकडं.
हा, बोला ना, कामाचं आधी बोला.
करता का?
अहो, करता म्हणजे तुम्ही बोला फक्त.
चालतंय की.
हा.
तसं पण ना मी संध्याकाळच्या वेळेला एकटीच असते बघा, तुम्हाला तर माहितीच आहे.
हा हा हा.
आहे की नाही?
हा, घरी एकटेच असतात.
हो, घरीच हो. <laughs> एकटीच असते मी.
हो हो.
आणि मला ना थोडंसं ना पैशाचं काम आहे, अर्जंट काम आलंय बघा पैशाचं.
बरं बरं.
आणि मला ना पैशाची गरज आहे ना, तर मग मला माहीत होतं तुम्हीच माझी मदत करणार, म्हणून मी तुम्हाला बोलवलं. आणि तसं पण ना तुम्हाला ना मी संध्याकाळी मी एकटीच घरी आहे का म्हणाले असेल बरं, तुम्हाला कळलंच असेल.
<laughs> नाही, ते आलं माझ्या लक्षात.
<laughs> आलं ना?
<laughs> फक्त तुम्ही मला एवढंच बोला की तुम्हाला पैसे किती पाहिजे.
मग <laughs> पैसे का?
हा हा.
ऑनलाईन करता का कॅश देता?
तुम्ही म्हणाल तसं.
मग ऑनलाईनच करा.
हो हो.
सध्याच्या घडीला बघा मला ना फक्त आणि फक्त 50,000ची गरज आहे.
फक्त 50,000?
हम्म.
<laughs> किरकोळ आहे हो, किरकोळ आहे. ताबडतोब घ्या तुम्ही, ताबडतोब घ्या.
<laughs> हा, हे स्कॅनर.
हा, पण ते संध्याकाळचं होईल ना?
<laughs> नक्की नक्की नक्की, काळजीच करायची नाही.
<laughs>
नक्की आपण तुम्हीच, तुमचाच भरोसा नाही मला.
नाही नाही, आता पैसे दिले तर मी येईलच ना.
<laughs> अ, अ,
<laughs> हे 50,000 आले काय?
ओके.
हा?
<laughs> चला.
<laughs> हा, खुश?
आले आले, एकदम खुश. मला तर माहितीच होतं तुम्ही मला कधी नाराज नाही करत आणि म्हणून तर मी तुम्हाला इथं बोलवलं होतं.
<laughs>
आणि ध्यान ठेवून संध्याकाळी या घरी बरं का?
हो हो, मग आता मी तुम्हाला खुश केलंय, आता तुम्ही मला खुश करा.
हं? हं. करणार करणार, नक्कीच करणार.
हा, चालू का?
या मग.
हा हो.
चला या.
हो, संध्याकाळी ना?
हो हो, नक्की या.
किती वाजता?
संध्याकाळी बघा 6च्या नंतर कधी पण येऊ शकता.
हो ना?
कसं आहे ना, अंधार पडल्यावरच थोडीशी मज्जा येते ना.
हो हो हो, नाही मला अंधारातच आवडतं.
<laughs> हम्म.
चालतं, चालू का मग?
हो या. समोरच्या माणसाला कसं खुश करायचं ना ते माझ्या हातात आहे. मला सुंदरी म्हणतात.
आहे का सुंदरी घरात आहे?
हो आहे ना, आहे. या या या.
दरवाजा उघडाच ठेवला.
मग आता टाइम झालेला आहे, म्हटलं चला दरवाजा उघडाच ठेवूया, कशाला कष्ट घ्यायचे ना काढायचे.
हो हो. <laughs>
<laughs> बरंच लवकर आलात, 6ला 5 मिनिट कमी असतानाच.
5 कमी आहे काय?
हम्म.
आता बोलता बोलता होऊन जातील.
हो का?
<laughs>
आणि तुमचं गॉगल नाही लावलं तुम्ही आता इथं?
आता रात्र आहे ना.
हा ते पण आहे, बरोबर आहे.
<laughs>
मला ना एक लय मोठी खुशखबरी द्यायची तुम्हाला. तसं पण मी तुम्हाला खुश तर करणारच आहे ना, आणि त्याच्यापेक्षा मोठी डबल खुशी द्यायची मला तुम्हाला.
<laughs> हो का?
देऊ का?
हा, देऊन टाका ना, <laughs> देऊन टाका.
ओके. हम्म.
हे काय?
तेच तेच जे खुशखबरी द्यायची आहे ना मला, बघा तुम्ही एकदा.
हा, हे काय?
<laughs>
ही पावती?
हा.
देणगी पावती.
हो, कुणाच्या नावाची हो?
ही तर माझ्या नावाची आहे.
<laughs> हम्म.
गणपतराव पाटील. 50,000 देणगी दिली, आभार, धन्यवाद.
आणि कुठे दिली ते बघा ना पहिले.
आश्रमशाळा.
हा, जे तुम्ही पैसे दिले होते ना मला, ते मी तुम्हाला म्हणलं होतं खूप अर्जंट काम आहे, मला पैसे लागताय वगैरे.
हो हो.
बघा किती चांगल्या कामाला मी ते पैसे लावलेत. हम्म? आणि तिथे तुमच्या नावाने मी पावती फाडली आणि ती देणगी मी तिथे देऊन दिली आणि <laughs> चांगलं मोठं नाव दिलं बघा तुमचं मी तिथं. आता तिथे ना तुमचं इतकं मोठं नाव झालंय ना की डायरेक्ट वाव वाव झालाय तिथं तुमचा.
हो का?
हम्म.
म्हणजे तुम्ही माझे 50,000 रुपये तिकडे देणगी दिली का?
हां. हो. का?
नाही.
<laughs> तुम्हाला खुशी नाही झाली का? मी हे केलं काम एवढं मोठं तर?
नाही, खुशी झाली मला.
मग?
मी ते वेगळ्या कामाला दिले होते ना.
म्हणजे? वेगळ्या कामाला? कोणत्या कामाचे दिलते हो तुम्ही पैसे ते मला सांगा बरं.
नाही नाही, याच कामाला दिले होते.
हा, दिलते की नाही?
याच कामाला दिले.
मग एवढं आता तुमचं एवढं मोठं मी काम केलं, मग तुम्ही खुश व्हायचं सोडून देऊन तोंड पडलेलंच दिसतंय बरं का तुमचं.
नाही नाही नाही, खुश आहे मी, खूप खुश आहे.
खुश आहे ना तुम्ही?
हा हा, खूप खुश झालो मी.
<laughs> अहो मग मला ह्या गोष्टीवर शाबासकी नाही देणार का? की सुंदरी तू खूप मोठं काम केलं बरं का, खरंच शाबाश, असं नाही बोलणार का तुम्ही मला?
नाही, बोलेल ना, का नाही बोलणार?
मग?
अहो, तुमच्या माध्यमातून माझ्या हातून पुण्यकर्म झालं ना.
झालं की नाही?
हा?
हम्म.
असा तर मी असे पैसे आले का अशा उडवायचो नाही का? हा?
तेच ना, म्हणूनच मग मी काय केलं, तुमच्या हातून नाही तर नाही बाबा, पण म्हटलं चला माझ्या हातून तरी चांगलं काम करते आणि यांचं नाव मोठं करते.
हो, तुमच्यामुळंच एवढं मोठं काम झालं.
हम्म.
शाबास शाबास.
<laughs> धन्यवाद.
<laughs> हम्म.
काही चाय नाश्ता पाणी वगैरे नको का?
नाही नाही, चहा नाश्ता वगैरे काही नको. येऊ का मग?
येता का?
हा, येतो मग आता.
बसले असते ना थोडा वेळ.
नाही काय आता, चांगलं काम झालं आता, एकदम कृतकृत्य वाटलं नाही का मला.
नको का?
हम्म.
चांगली गोष्ट आहे. चला तुमच्या मनाला चांगलं तरी वाटलं.
हो हो.
मला तर वाटलं कुठं नाराज होऊन जाता का काय तुम्ही.
नाही नाही नाही. हे बघा, माझे सगळे पैसे असे बायांवर उडवायला जायचे, मध्ये जायचे नाही का, पण तुमच्या माध्यमातून चांगल्या कामाला गेले.
हं, हं. हम्म.
हा, त्या आश्रमशाळेतल्या मुलांचं पुण्य मला मिळेल ना.
हम्म. खूप.
बरोबर आहे का? माझी सद्बुद्धी तुम्ही जागृत केली ना. हा, धन्यवाद.
तेच ना. चालेल चालेल, या मग हा.
ओके, माझ्या मनातून पापच काढून टाकलं तुम्ही.
हा, आता इथून पुढे पण असेच राहा.
हो हो हो.
चला या मग, या या.
धन्यवाद.
चला, एकाचे तरी डोळे उघडले, नाहीतर काय माहिती असेच पैसे किती जणांवरती उडवत राहिले असते हे.